माननीय राकेशदादा शिंदे हे वॉर्ड क्रमांक 5 मधून इच्छुक. मिरजेतील सर्वात जास्त मानलं जाणारं वॉर्ड म्हणजे वॉर्ड क्रमांक 5. इथे येणाऱ्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात नेहमीच सामाजिक कार्य करणाऱ्या माननीय राकेशदादा शिंदे हे उतरणार आहेत व निवडणूक लढवणार आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून दादा हे लोकांसाठी सामाजिक कार्य तसेच लोकांसाठी अहोरात्र धावून येणाऱ्या आणि कोरोना काळामध्ये रेल्वे स्टेशन येथे गरजूंना जेवण, पेशंटसाठी औषध उपलब्ध करून व रुग्णांसाठी जेवणाची सुद्धा सोय माननीय राकेशदादा शिंदे यांनी केली असून तसेच यांच्या या भागात चांगल्या कार्यामुळे नक्कीच त्यांचं कौतुकसुद्धा नेहमी होत आहे. तसेच येणाऱ्या निवडणूकमध्ये शिंदे हे एक चांगल्या मताधिक्याने निवडून येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे व राकेशदादा शिंदे यांच्या या उमेदवारीमुळे विरोधकांचे नक्कीच डोकेदुखी ठरणार यात कुठलीही शंका नाही.